जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या आगामी निवडणुकींची तयारी सुरू झाली आहे. प्रारूप प्रभाग रचनेवर एकूण चौदा हरकती दाखल झाल्यानंतर आता या रचनेत बदल होणार का की जैसे थे तेच राहणार याकडे राजकीय क्षेत्रांचं लक्ष लागले आहे. अंतिम प्रस्ताव कधी आणि कसा होणार पाहूया या रिपोर्टमध्ये.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या बाबतीत जाहीर झालेला जे काही गट आणि गणांचं प्रारूप प्रसिद्ध झालेलं आहे त्याच्यावर आपण आतापर्यंत एक अठरा हरकती आलेल्या आहेत जिल्हाभरातनं आणि आपल्या जिल्ह्यामध्ये amravati जिल्ह्यामध्ये एकूण एकोणसाठ गट आणि एकशे अठरा गणांची विभागणी झालेली आहे आणि अठरा जुलैला त्याच्यामध्ये अंतिम जो काही विभागीय आयुक्त मॅडमकडनं राज्य निवडणूक आयोगाकडे जो अंतिम प्रारूप रचनेचा आराखडा आहे तो सादर केला जाणार आहे अठरा ऑगस्ट मध अठरा ऑगस्टला. आणि त्या बाब त्या अनुषंगाने आमची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आता सध्याच्या स्थितीत आलेल्या आक्षेपावर जो माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचा जो काही अभिप्राय आहे तो माननीय विभागीय आयुक्त यांना सादर केला जाणार आहे.
चौदा हरकतीवरनं अंतिम निर्णय काय लागणार आणि जिल्हा परिषद व पंचायत समित्यांची प्रभाग रचना बदलणार का हे अठरा ऑगस्टला स्पष्ट होणार आहे. त्यावर आगामी निवडणुकींचं चित्रही स्पष्ट होईल.